तुम्ही तुमचे केस जर खूप जास्त वेळ विंचरत असाल किंवा खूप जोरात विंचरत असाल तर अशावेळी केसांचं घर्षण होऊन केस डॅमेज होऊन केसांना फाटे फुटू शकतात. त्याचसोबत जर कडक उन्हामध्ये तुम्ही केसांना काही न बांधता घराच्या बाहेर पडलात किंवा हेअर स्ट्रेटनर, हेअर ड्रायर यांचा अतिवापर केला, केसांच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट सतत केल्या, म्हणजे केसांचं स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, त्याचसोबत वेगवेगळे कलर, हेअर डाय हे जर अतिप्रमाणात वापरले तर अशावेळी तुमच्या केसांचा जो वरचा थर आहे, वरचा लेअर आहे तो खराब होतो, डॅमेज होतो आणि तुमचे केस जे आहे ते कोरडे रुक्ष होऊन त्यांना फाटे फुटतात. आणि मग अशावेळी अति कोरडे केस जे आहेत ते आपले केस पातळ व्हायला लागतात, खूप पातळ होऊन ते गळायला लागतात. त्यामुळं जर तुमच्या केसांना फाटे फुटले असतील तर वेळीच त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केसांचे फाटे कसे घालवायचे आणि ते पुन्हा होऊ नये म्हणून काय करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी कांचन, Magical Sakhiमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता केसांची जी मुळं आहेत किंवा स्काल्प आहे तिथे आपण लक्ष देतो, केसांना छान ऑइलिंग करतो, शॅम्पू करतो, स्वच्छ ठेवतो. मात्र केसांची जी लांबी आहे, जी लेंथ आहे त्याच्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही. मग अशा वेळी केसांना बरेचदा फाटे फुटतात आणि आपलं लक्ष त्याच्याकडे नसतं. तर जसं आपण आपल्या स्काल्पला, केसांच्या मुळांना, त्वचेला लक्ष देतो तसंच ते आपल्या लांबीला पण केसांच्या लक्ष देणं गरजेचं असतं, त्यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण काय करू शकतो ते आता आपण बघणार आहोत. आता बरेच जण जर केसांना फाटे फुटले तर काय करतात, ते पूर्णच्या पूर्ण केस कापून टाकतात. तर असं करायचं नाहीये, पूर्ण केस कापायचे नाहीयेत आपल्याला. तर जे केसांचे फाटे फुटलेले आहेत तिथे जिथे जिथे केसांना फाटे फुटले आहेत तिथे ते कात्रीने काढून टाकायचे आहेत. हे काढताना थोडा वेळ लागतो, पण हळूहळू एक छोट्या छोट्या बटी घेऊन आपण ते केसांचे फाटे जे आहेत ते कात्रीने कापू शकतो. किंवा आजकाल पार्लरमध्ये याचे ट्रिमर देखील मिळतात, तर त्या ट्रिमरच्या मशीनने देखील तुम्ही तुमच्या केसांचे फाटे काढू शकता. तर सगळ्यात प्रथम हे फाटे काढणं खूप गरजेचं आहे आणि त्याचसोबत तुमच्या केसांचं जेवढे डॅमेज झालेले असतील, केस जेवढे खराब झाले असतील तेवढे कट करून टाकायचे आहेत. खूप जास्त कट करायचे नाहीयेत, एक दोन इंच असे कट करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला करायचं आहे ते केसांना आपल्या हेअर पॅक लावायचा आहे. तर तुमचे जेव्हा केस डॅमेज झालेले असतात तेव्हा ते रिपेअर करण्यासाठी तुम्हाला हेअर पॅक लावणं खूप गरजेचं आहे. मग तो हेअर पॅक तुम्ही विकत मार्केटमध्ये घेऊन देखील लावू शकता किंवा होममेड देखील घरात तयार करून देखील लावू शकता. पूर्वी मी माझ्या केसांना विकत आणायचे हेअर पॅक, पण जेव्हापासून मी घरामध्ये हेअर पॅक तयार करायला लागले त्यानंतर मी माझ्या केसांना मार्केटमधला हेअर पॅक कधीच लावला नाही. याचा रिझल्ट जर तुम्ही बघितला तर तुम्ही पण पुन्हा कधीच मार्केटमधला हेअर पॅक लावणार नाही. खूप सोपा हेअर पॅक आहे. आपल्या घरातल्या वस्तू आपण घेऊन हा हेअर पॅक तयार करू शकतो.
या हेअर पॅकसाठी आपल्याला पाच वस्तू लागणार आहेत. सगळ्यात प्रथम आपण दही वापरणार आहोत चार चमचे. या ठिकाणी तुम्ही अंड देखील वापरू शकता. दही आणि अंड हे तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त असतं. प्रोटीनचं काम ते तुमच्या केसांवर करत असतं. यानंतर आपण एक केळ घेणार आहोत आणि केळ आणि दही हे दोन्ही आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण त्याचं करून घेणार आहोत. एकदम बारीक पेस्ट त्याची करून घेणार आहोत. दही आणि केळ हे तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये देखील याचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एरंडेल तेल. एरंडेल तेल हे जे आहे ते तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे, केस वाढीसाठी. जेव्हा तुमचे केस खूप गळत असतील अशा वेळी तुम्ही एरंडेल तेल तुमच्या केसांना वापरू शकता. तर जेव्हा केसांचे फाटे फुटतात तेव्हा तुमच्या केसांना खूप पातळपणा येतो, तर जे पातळ केस आहेत ते जाड करण्यासाठी एरंडेल तेल खूप उपयुक्त पडतं. यानंतर आपण मध घेणार आहोत दोन चमचे. मध हे जे आहे ते तुमच्या केसांना नॅचरली कंडिशनर करण्याचं काम, मऊ करण्याचं काम करतं आणि तुमच्या केसांना एक चमक देण्याचं काम करतं. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत aloe vera gel. Aloe vera gel हे जे आहे ते आपल्या स्काल्पसाठी देखील उपयुक्त आहे आणि आपल्या केसांच्या जी लांबी आहे, केस जे आहेत त्याला एक नॅचरल कंडिशनर करण्याचं पण काम करतं, एक चमक देण्याचं पण काम करतं आणि मजबूत केसांना करण्याचं काम करत असतं. तर या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत, एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि आता आपला हा जो हेअर मास्क आहे तो तयार झालेला आहे. आता हेअर मास्क जो आहे तो आपण आपल्या केसांच्या मुळांना आणि केसांच्या लांबीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पूर्ण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि अर्धा ते पाऊण तास आपल्या केसांवर तसंच ठेवायचं आणि यानंतर आपल्याला शॅम्पू आणि कंडिशनर करून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर तुम्ही तुमचे केसमध्ये जो काही फरक असेल ना तो लगेच पाहू शकता. तुमचे केस एकदम चांगले होणार आहेत, स्ट्रेट होणार आहेत, मजबूत होणार आहेत, चमक येणार आहे.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा. बाय.